मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, एमपीएससीची तयारी कशी करावी, त्याबद्दल माहिती द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी वीस अशा काही गोष्टी, टिप्स देत आहे ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला सोपी जाईल. सर्वात पहिले अभ्यासाचे नियोजन. एमपीएससी परीक्षेची तयारी करताना वेळापत्रक तयार करा. यात दररोज किती तास अभ्यास करायचा आहे हे निश्चित करा. विषयांची यादी तयार करून त्यानुसार वेळ वाटून घ्या. पुढचं घेऊया दोन नंबरचं, योग्य साहित्याची निवड. अभ्यासासाठी योग्य आणि प्रमाणित पुस्तके, संदर्भ सामग्री निवडा. N C E R T, M P S C मार्गदर्शक पुस्तके आणि मराठी संदर्भ सामग्रीचा वापर करा. तीन नंबरचं घेऊया पुढचं, नियमित सराव परीक्षा. नियमितपणे सराव परीक्षा द्या. यामुळे परीक्षेतील वेळेचे नियोजन आणि आत्मविश्वास वाढेल. मागील वर्षाचे प्रश्नपत्रिकाही सोडवा. मित्रांनो, काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, मी उत्तर देईल. चौथं घेऊया वर्तमानपत्र वाचन. दैनंदिन वर्तमानपत्र वाचनाची सवय लावा. यामुळे चालू घडामोडींची माहिती मिळते. विशेषतः महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक व राजकीय घटकांवर लक्ष द्या. पाच नंबरचं घेऊया पुढचं, नोट्स तयार करणे. अभ्यास करताना महत्त्वाच्या मुद्द्यांची नोट्स तयार करा. यामुळे शेवटच्या क्षणी धावपळ न करता सहज पुनरावलोकन करता येईल. रिव्हिजनसाठी नोट्स. मित्रांनो, काही डाऊट असतील तर कमेंट करा, मी उत्तर देईल. सहा नंबर, आरोग्याची काळजी. त्या तयारीच्या दरम्यान आरोग्याची काळजी घ्या. नियमित व्यायाम, योग्य आहार आणि पुरेशी झोप घ्या. मनःशांतीसाठी ध्यानधारणा करा. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया सात नंबर, योग्य मा मार्गदर्शन घेणे. एम पी एस सीसाठी अनुभवी शिक्षकांचे मार्गदर्शन घ्या. योग्य कोचिंग क्लासेसची निवड करा. अभ्यासाचा शंका दूर करण्यासाठी शिक्षकांची मदत घ्या. शिक्षक नक्की मदत करतील. पुढचं आठ नंबरचं ग्रुप स्टडी. मित्रांसोबत ग्रुप स्टडी करा. यामुळे एकमेकांच्या शंका स्पष्ट करता येतील आणि नवीन दृष्टिकोन मिळेल. पण ग्रुप स्टडीमध्ये वेळेचा दुरुपयोग होणार नाही याची काळजी घ्या. पुढचं घेऊया नऊ नंबरचं, मनोबल वाढवणे. तयारीच्या दरम्यान मनोबल वाढवण्यासाठी सकारात्मक विचार करा, प्रेरणादायी पुस्तके वाचा आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा अनुभवांचा अभ्यास करा. मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा, तुमचं सबस्क्रिप्शन खूप महत्त्वाचं आहे. दहा नंबरचं, सतत आत्ममूल्यांकन. आपल्या अभ्यासाची नियमितपणे आत्ममूल्यांकन करा. कमकुवत विषयांवर अधिक माहिती मेहनत करा आणि त्यासाठी योग्य योजना आखा. पुढचं घेऊया अकरा नंबर, चाचणी मालिका. विविध संस्थांच्या चाचणी मालिका, टेस्ट सिरीज जॉईन करा. यामुळे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजेल आणि तयारीची पातळी तपासता येईल. टेस्ट सिरीज लावा मित्रांनो. पुढचं घेऊया बारा नंबरचं, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण. मागील वर्षाच्या प प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण करा. यामुळे प्रश्नांचा प्रकार, पुनरावृत्ती होणारे मुद्दे आणि महत्त्वाचे विषय ओळखता येईल. मित्रांनो, तुम्हाला एम पी एस सी crack करायची आहे. लेखन कौशल्य सुधारणा. आता निबंध आणि उत्तर लेखन सराव करा. यामुळे लेखन कौशल्य सुधारेल आणि परीक्षेची उत्तर तयारीची क्षमता वाढेल. पुढचं घेऊया चौदा नंबरचं. चौदा नंबरमध्ये आहे आपले दुबळे मुद्दे शोधा. तयारीच्या दरम्यान आपले दुबळे मुद्दे शोधा आणि त्यावर अधिक मेहनत घ्या. त्यामुळे संपूर्ण अभ्यासक्रमावर प्रभुत्व मिळता येईल. म्हणजे आपण कशात वीक आहोत त्या गोष्टीवर जास्त कॉन्सन्ट्रेट करा. पुढचं घेऊया पंधरा नंबर, संदर्भ सामग्रीचे अपडेट करा. चालू घडामोडींसाठी नियमितपणे संदर्भ सामग्री अपडेट करा. मासिके, जर्नल्स आणि ऑनलाईन स्रोतांचा वापर करा. अपडेटेड राहा मित्रांनो, अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. सोळा नंबर घेऊया, अभ्यासासाठी तंत्रज्ञानाचा वापर. मोबाईल ॲप, ऑनलाईन कोर्सेस आणि व्हिडिओ लेक्चरचा वापर करून अभ्यास करा. यामुळे नवीन पद्धतीने शिक शिकण्यास मदत होईल. मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा. सतरा नंबर, वेळेचे व्यवस्थापन. अभ्यास, विश्रांती आणि इतर कामांसाठी वेळेचे व्यवस्थापन करा. ताणतणाव कमी करण्यासाठी योग्य वेळापत्रक तयार करा. तर मित्रांनो, काही डाऊट असेल तर कमेंट करा, मी उत्तर देईल. काही अठरा नंबर, संशोधनाची सवय लावा. अभ्यास करताना संदर्भ ग्रंथ, लेख आणि संशोधन पेपर्स वाचा. यामुळे अभ्यासातील महानता वाढेल. आता जे क्रॅक करायचं म्हटल्यावर खूप डीपमध्ये जावं लागेल मित्रांनो. पुढचं घेऊया एकोणीस नंबर, प्रेरणादायी व्यक्तींचे अनुभव. आता ज्यांनी ऑलरेडी क्रॅक केली आहे त्यांचे अनुभव घ्या, त्यांच्या शिक्षक शिक्षणाचा प्रयत्न करा, त्यांच्या रणनीतीचा अभ्यास करा आणि त्यांचा उपयोग आपल्या तयारीत करा. शेवटचं घेऊया मित्रांनो, त्याआधी परत एकदा रिक्वेस्ट करतो, कृपया सबस्क्राईब करा. आत्मविश्वास वाढा, बी कॉन्फिडंट. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि bye bye, all the best.